नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेवन Star News.
काल रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता फलटण येथील अधिकार गृह येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रकाश नाईक यांच्या हस्ते आणि सातारा येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश विनायक रा जोशी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या सोहळ्यादरम्यान जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय फलटणचे न्यायाधीश प्रवीण चतुर व सातारा जिल्ह्यातील सर्व न्यायाधीश आणि फलटण बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित पठाण यांच्यासह फलटण तालुक्यातील सर्व वकील वाई, महाबळेश्वर, पाटण, सातारा, कराड, दहिवडी, म्हसवड, खंडाळा, कोरेगाव, बारामती येथून आलेले वकील उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी फलटण बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित पठाण यांनी जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय हे माझ्या कारकिर्दीत झाले हे माझे भाग्य असल्याचे सांगत आता फलटण तालुक्यातील सर्व पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाचणार असून लवकर न्याय मिळेल असे सांगितले.
चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा आपल्या फलटण न्यायालयाचा सुवर्ण अक्षरानं लिहिण्यासारखा आजचा दिवस आहे. सर, एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्ही एडीजीचा प्रस्ताव दाखल केला. आज तीस वर्ष झालं सर्व फलटण तालुक्यातील पक्षकार म्हणा, आमचे वकील बंधू म्हणा, या गोष्टीसाठी संघर्ष करत होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली आमच्या सिनियर्सनी जो पाया खांदला त्याच्यावर प्रत्येक अध्यक्षानं एक वीट चढवत चढवत आज या न्याय मंदिराचा कळस पूर्ण झालेला आहे असं मला वाटतं. आज आपल्या फलटण येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे उद्घाटन होत असून खऱ्या अर्थाने उद्यापासून आपल्या फलटण येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे कामकाज सुरू होणार आहे आणि फलटण तालुक्यातील नागरिकांना जलद व सुलभ न्याय मिळणे मिळण्यास खऱ्या अर्थाने मदत होणार आहे. आपल्या फलटण तालुक्यातील पक्षकार यांचा वेळ व खर्च वाचणार आहे. तसेच त्यासाठी कोणतीही अतिरिक्त धावपळ आपल्याला यापुढे येथून करावी लागणार नाही. फलटण येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय व्हावे यासाठी आमच्या फटल फलटण वकील संघाने सतत सुमारे तीस वर्ष पाठपुरावा केला आणि त्याच पाठपुराव्यास आज खऱ्या अर्थाने यश मिळाले आणि मोठ्या हर्ष उल्हासात हा दैदिप्यमान असा उद्घाटन सोहळा या ठिकाणी होत आहे. आज या हा उद्घाटन सोहळा होत असताना अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय फलटणमध्ये होण्यासाठी आमच्या फटल फलटण वकील संघाच्या सर्व माजी अध्यक्ष व कार्यकारिणी तसेच प्रत्येक वेळेस आम्हाला सदरील न्यायालयासाठी मार्गदर्शन करून प्रोत्साहन करणारे आमचे सर्व ज्येष्ठ विधिज्ञ या सर्वांनी या सर्वांनी फलटण वकील संघ हा एक आपला कुटुंब मानून अथक प्रयत्न केले. वेळोवेळी आमच्या फलटण वकील संघातील सर्वच वकील बांधवांनी पाठपुरावा केला. सदरील पाठपुरावा करीत असताना वेळोवेळी आमच्या फलटण वकील संघाला अनेक व्यक्तींचे मार्गदर्शन लाभले. त्यामध्ये प्रामुख्याने मुंबई उच्च न्यायालय येथे कार्यरत असणारे आपल्या तालुक्यातले अनेक विधिज्ञ यांचाही मोलाचा वाटा या यशामध्ये आहे. सदरील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय फलटण येथे व्हावे ही फक्त फलटण वकील संघाच नव्हे तर फलटण तालुक्यातील सर्वच नागरिकांची इच्छा होती. आम्हाला या ठिकाणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय होण्यासाठी तसेच आमच्या फलटण वकील संघासाठी वेळोवेळी आमच्यासाठी उभे राहून आपल्या फलटण तालुक्याचे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब, तसेच माढा लोकसभा लोकसभेचे लोकप्रिय व लाडके व्यक्तिमत्व खासदार आदरणीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी स्वतःहून पुढे येऊन आम्हाला वेळोवेळी सहकार्य केले व त्यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे आज हा दिवस तसेच आपल्या संपूर्ण तालुका पाहत आहे हे सांगण्यास मला अत्यंत अभिमान वाटत आहे. आणि अशा या दैदिप्यमान कार्यक्रम माझ्या कारकिर्दीत होणे हे मी माझे भाग्य समजतो.
शेवटी बोलताना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री प्रकाश नाईक यांनी सर्व वकिलांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि लवकरात लवकर सर्व पक्षकारांना न्याय देऊन पेंडिंग केसेस संपवण्याचे आवाहन केले.
फलटणच्या पक्षकारांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण हे अतिरिक्त सत्र जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाचं आज आपण इथं उद्घाटन. आपण म्हणतो ॲक्सेस टू जस्टिस, म्हणजे आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी लोकांना जे अथक प्रयत्न करावे लागतात त्याच्यामध्ये न्यायालय जवळ असणे हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. Legal right or legal aid is a constitutional right, is a fundamental constitutional right of every citizen. आणि वकील वर्गाच्या अथक प्रयत्नाने हे यश आज आपल्याला मिळालेलं आहे. जसं पी डी जेनी सांगितलं की इथं इवन सेशन्स केसच्या सुद्धा बऱ्याच केसेस पेंडिंग आहेत आणि त्याच्यामुळे आता आपल्याला चतुर साहेब त्यांना कॉपरेट करा चांगल्या रीतीने, लवकरात लवकर कशा केसेस संपवता येतील याच्यासाठी जसं भोसले साहेबांनी सांगितलं की वकील आणि न्यायालय यांच्यामध्ये एक प्रकारची सांगड पाहिजे आणि ती सांगड असल्याशिवाय आपल्याला ज्युडिशरीमध्ये जे कामकाज आहे ते करणं शक्य होत नाही. आणि वाचण्यासाठी फक्त कायद्याचीच पुस्तकं वाचली पाहिजे असं नाही, कुठल्याही विषयावरचं पुस्तक वाचा, सेल्फ डेव्हलपमेंट करा, कसं तुमचं आर्ग्युमेंट कोर्टाला पटेल ह्याच्यावरती लक्ष द्या.
वेगवेगळे जजमेंट वाचा. डेली सुप्रीम कोर्टा कोर्टाचे जजमेंट असतात, आपल्या हायकोर्टाचे जजमेंट असतात, ते वाचत राहा. ते वाचल्यामुळे तुमचा कायदा डेव्हलप होईल. तुमची कायद्याची जी भाषा आपल्याला जी आर्ग्युमेंटमध्ये कोर्टासमोर ठेवायची असते त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होईल. म्हणजे you have to be a voracious reader. A lawyer is required to be a voracious reader, and it's not only I P C, C R P C or Indian Evidence Act. You have to read all round type of books, either psychology, political science, medical jurisprudence or any other subject. कारण वकील म्हणून असताना तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची केस येऊ शकते. आता वकील हा हँडरायटिंग एक्सपर्ट नसतो, वकील हा मेडिकल ऑफिसर नसतो, वकील हा कुठल्याही प्रकारचा तज्ज्ञ नसतो. त्याला कायद्याचा अभ्यास असतो आणि कायद्याचा गाढा अभ्यास असतो किंवा असणं गरजेचं आहे. पण जेव्हा आपल्याकडे डॉक्टर येतो त्याची आपण उलट तपासणी घेतो, हँडरायटिंग एक्सपर्ट येतो त्याची आपण उलट तपासणी घेतो, आणि कुठलाही तज्ज्ञ येतो त्याची आपण उलट तपासणी घेतो. तर ही जर उलट तपासणी तुम्हाला घ्यायची असेल आणि पर्टिक्युलरली सेशन कोर्टामध्ये केसेस चालवताना उलट तपासणी कशी घ्यायची हे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आत्मसात करणे गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ह्या सगळ्या विषयांचा अभ्यास असणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल माझ्याकडे आज केस आले, मी बेल ॲप्लिकेशन चालवणार निघून जाणार, तसं नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा संविधानाचा गाढा अभ्यास पाहिजे. प्रत्येक कायदा आपल्या देशामध्ये आहे, it is outcome of the constitution. कॉन्स्टिट्यूशनच्या पलीकडे कुठलाही कायदा असू शकत नाही. अल्ट्रा व्हायरस the constitution कुठलाही कायदा असू शकत नाही. त्याच्यामुळे तुमचा कॉन्स्टिट्यूशनचा गाढा अभ्यास पाहिजे आणि इतर सगळ्या विषयावरती तुमचं अवांतर वाचनाची गरज आहे. आणि पब्लिक स्पीकिंग, जसं वक्तृत्व मी म्हणतो, हे कसं डेव्हलप करावं ह्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या. कारण तुम्ही उत्कृष्टपणे जर आर्ग्युमेंट कोर्टासमोर करू शकलात तर तुम्हाला यश मिळेल.
Suresh Todkar, seven star news, Phaltan.